मैत्रिणींनो, नागपंचमी आहे, मोठा सण, त्यामुळे उकडीचे कानवले हे झालेच पाहिजेत. झटपट होण्यासाठी मी खोबऱ्याच्या उकडीचे कानवले रेसिपी तुम्हाला आज दाखवणार आहे. मस्त गरमागरम कानवले, त्यावर साजूक तुपाची धार, सुख अजून काय ते वेगळं. बघूयात आपण याची रेसिपी. कानवल्यासाठी मी इथे ओले खोबरे वापरले आहे. ओले खोबरे अशा प्रकारे छान खवून घ्यायचे आहे. खोबरे खवून जर रेसिपीत टाकले तर त्याची टेस्ट वेगळीच लागते. जर तुम्हाला खवणे शक्य नसेल तर तुम्ही साल काढून हे मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता किंवा मग सालीसहही वापरू शकता. आता हे खोबरे वरच्यावर मी छान अशा प्रकारे हे सर्व खोबरे मी इथे खवून घेणार आहे. यात आपण खवताना वरच्यावरच खोबरे खवायचे, खालची साल शक्यतो येणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपण कानवल्याच्या आवरणासाठी पीठ मळून घेऊयात. यासाठी मी इथे गव्हाचे पीठ घेतले आहे. यात चवीनुसार मीठ आणि तेल टाकायचे आहे. तेलामुळे ते आवरण छान मऊ होते. आता हे पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे. हे चपातीपेक्षा थोडेसे घट्ट मळायचे, कारण आपण लाट्या करून ठेवल्यावर ते एकमेकांना चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण हे पीठ थोडेसे चपातीपेक्षा घट्ट मळणार आहोत. हे पीठ आता आपण थोडेसे तेल टाकून छान मळून घेणार आहोत. जेवढे आपण पीठ छान मळू तेवढी वरची पारी मऊ होते. हे पीठ आता आपण दोन तासासाठी झाकून ठेवायचे आहे. आता दोन तासानंतर हे पीठ छान तयार झाले आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊयात. पुरीपेक्षा थोडेसे मोठ्या आकाराचे हे गोळे करून घ्यायचे आहेत. आता या सर्व पिठाचे मी गोळे करून घेते. आता या गोळ्यांचे आपण पीठ लावून छान लाट्या करून घेऊयात. पीठ लावल्यामुळं एकदम लाट्या करून ठेवल्यावर ते एकमेकांना चिटकत नाहीत, त्यामुळं पीठ लावून छान ह्याच्या पुरीपेक्षा मोठ्या आकाराच्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. ह्या चपातीपेक्षा थोडेसे पातळ ठेवायचे, कारण आपण एकावर एक तीन पुऱ्या ठेवून मग याची कानवले करणार आहोत. या पातळ लाटल्यामुळे यांच्या घड्याही छान पडतात आणि कानवले छान होतात. आता ह्या मी अशाच प्रकारच्या सर्व लाट्या करून घेणार आहे. आता ह्या लाट्या आपण अशा प्रकारे पसरून ठेवायच्या, कापड टाकून ठेवल्या तरी चालतील. जर लाट्या एकमेकांना चिकटत आहे असं वाटलं तर थोडंसं पीठ भुरभुरून या लाट्या एकावर एक ठेवल्या तरी चालतील. सारणासाठी आपल्याला लागणार आहे खोबरे, गूळ आणि वेलची. आता आपण हे खोबरे आणि गूळ पॅनमध्ये थोडेसे गरम करून घेऊयात. ओले खोबऱ्यामध्ये तूप तेल काही टाकायचं नाही, हे अशा प्रकारेच आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता गूळ आणि खोबरे मंद आचेवर छान मिक्स करून घेऊयात. गूळ गरम झाला की अशा प्रकारे गुळाचे पाणी सुटते. याला आपल्याला जास्त शिजवायचे नाही, नाहीतर मग हे गूळ जास्त कडक होतो आणि मग सारण मऊ राहणार नाही. यात आपण टाकूयात वेलची आणि गॅस बंद करून टाकूयात.
आता आपण ही लाटलेली लाटी पोळपाटावर घेतली आहे. आता यावर आपण टाकूयात साजूक तूप. साजूक तुपामुळं मस्त त्याला लेअर पडतात आणि टेस्टही छान लागते, त्यामुळे सा शक्यतो साजूक तूपच वापरावे. आता हे तूप आपण सर्व लाटीवर व्यवस्थित पसरून घेतले आहे. यावर आता टाकायची आहे दुसरी लाटलेली पुरी. आता याला पण आपण साजूक तूप लावून घेऊयात. हे पण छान पसरून घेऊयात सर्व बाजूने. त्यावर नंतर टाकून घ्यायची आहे आपली लाटलेली तिसरी लाटी. अशा प्रकारे तीन लाट्याची ही आपले आवरण तयार झाले आहे. आता यावर तूप लावायची काही गरज नाही. आपण याला आता मधोमध एक कट देणार आहोत. आता हा कट देऊन झाला की आपण यावर एक साईडला अशा प्रकारे सारण ठेवून घ्यायचे आहे. आता ही दुसरी बाजू त्यावर पलटी करायची आणि हा कानोला अलगद उचलून दोन्ही बाजूनी छान प्रेस करून घ्यायचा. असं दाबून प्रेस केल्यामुळं सारण अजिबात बाहेर येत नाही आणि हा उकडीचा असल्यामुळं सारण बाहेर येण्याची शक्यता खूप कमी आहे. सारण उकडून घेतल्यामुळं गूळ वितळत नाही, त्याचं पाणी आधीच आपण आटवून घेतलेलं असतं, त्यामुळं सारण आणि आवरण एकदम परफेक्ट होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. आता अशा प्रकारे आपण दुसराही कानवला तयार करून घेऊयात. आता मी सर्व अशाच प्रकारे तीन तीन लाट्यांचे कानवले तयार करून घेणार आहे. आता हे आपण चाळणीत न उकडता इडली पात्रात उकडून घेणार आहोत. चाळणीत उकडले तर एका वेळेला तीन ते चारच कानवले होतात, पण जर इडली पात्रात उकडले तर एका वेळेला आपण बारा ते सोळा अशी कानवले उकडून घेऊ शकतो. आता मी अशा प्रकारे इडली पात्राला तूप लावून घेत आहे. तूप लावल्यामुळे आपले कानवले उकडताना चिटकणार नाही. अशा प्रकारे हे आपण इडली पात्रावर कानवले ठेवून घेऊयात. पात्रातले पाणी छान उकळत आहे, यावर आपण या डिश ठेवून घेऊयात. हे कानवले आपल्याला जास्त शिजवायचे नाहीत. हे झाकून साधारण सात ते आठ मिनिटात तयार होतात. लाट्या पातळ असल्यामुळे त्या पटकन उकडल्या जातात. आपण जर याला जास्त उकडले जास्त उकडल्यामुळे कानवले वातट होतात आणि आवरण कडक लागते, मऊ होत नाही. प्रकारे अशा प्रकारे थोडासा कानवल्याचा रंग बदलला की समजून जायचे हे कानवले आता उकडून तयार आहेत. एकदम अफलातून चवीचे आणि पारंपरिक पदार्थ करून बघा आणि कसा झाला तो कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हं लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.